नमस्कार शेतकरी मित्र, तुम्ही इथे बघू शकता, नरेंद्र मोदी यांनी यांच्याद्वारे हे पी एम किसानचा हप्ता जो आहे शेतकऱ्यांच्या खात्यात उद्या जमा होणार, म्हणजे चोवीस तारखेला जमा होणार दुपारी बारा वाजेनंतर. हे बघा, इथे काय दिलं आहे, माननीय श्री प्र प्रधानमंत्री नर श्री नरेंद्र मोदी द्वारा पी एम किसान सन्मान निधी योजना की किस्त हस्तांतरण चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या दिवशी पी एम मोदी हे पी एम मोदी हे तुमच्या खात्यात पैसे टाकणारे, ज्यांची लाभार्थ्यांची के वाय सी झालेली आहे अशा लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये हे के वाय सी होणार आहे. इथं बघा काय दिलं आहे, चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस भगलपूर बिहार येथून एकोणावीसवा हप्ता हा तुमच्या खात्यात वितरित करणार आहे पी एम मोदी यांच्या हस्ते. आता आणि खाली काय दिलं बघा, बघू शकता इथं क्यू आर कोड पण दिला आहे, तुम्ही याच्यामध्ये सहभागी होऊ शकता. आणि इथे खाली काय दिलं आहे बघा, इथं पी एम किसानच्या वेबसाईटवरती आल्यानंतर तुम्ही इथे बघू शकता, इथे काय ऑप्शन दिलं आहे. इथे बघा सरळ सरळ उल्लेख केलेला आहे. इथे पी एम किसानचा एकोणावीस हप्ता जो आहे पी चो चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी ई के वाय सी ही कंपल्सरी करण्यात आली. ज्यांची ई के वाय सी झालेली नाही मित्रांनो, त्यांनी तात्काळ जाऊन ई के वाय सी करून घ्या तुमच्या पी एम किसानच्या अकाउंटला. ई के वाय सी ज्यांची झाली त्यांना पैसे मिळणार नाही. आपण त्यांची लिस्ट पण बघणार आहोत, कोणाची के वाय के वाय सी झाली, कोणाची नाही झाली. त्यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण बघा. तुम्ही जर परत एकदा सांगतो, फार्मर I D जर काढलेली नसेल, फार्मर I D काढून घ्या, म्हणजे किसान I D ही काढून घ्या. तुम्ही जर काढली नसेल तुम्हाला ए एकोणीसव्या हप्त्याचा लाभ मिळणार नाही. तुम्ही जर काढली असेल तर चिंता करण्याची काहीच गरज नाही, तुमच्या खात्यात सरळ दोन हजार रुपये जमा होणार आहे. नमो शेतकऱ्याची दोन हजार म्हणजे चार हजार रुपये असे तुम्हाला चोवीस तारखेला हे जमा होणार, म्हणजेच उद्या. चला तर मग आपण आता लिस्ट बघूया, कोण पात्र कोण अपात्र. ज्या लाभार्थ्यांची के वाय सी झाली नाही, इथे काय दिलं बघा, बेनिफिशरी लिस्ट. इथे काय दिलं बघा, बेनिफिशरी लिस्ट. बेनिफिशरी लिस्ट आहे बघा, इथं काय दिलं आहे, बेनिफिशरी लिस्टवरती इथं क्लिक करायचं आपल्याला. बेनिफिशरी लिस्टवरती क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे वेबसाईट ओपन होती. इथं खाली आल्यानंतर तुम्ही तुमचं इथं स्टेट म्हणजे जिल्हा, आपले राज्य निवडून घ्यायचं आहे. तुम्ही कोणत्या राज्याचे, महाराष्ट्र राज्याचे आहात, आपण महाराष्ट्र महाराष्ट्र निवडून घ्यायचं आहे. तुमचा डिस्ट्रिक्ट जिल्हा निवडून घ्यायचा आहे, जिल्हा कोणता आहे, जिल्हा निवडून तुमचा तालुका निवडून घ्यायचा आहे. तालुका निवडल्यानंतर तुमचं इथं तुमचा जो तालुका आहे तो तालुका ब्लॉक लेवल म्हणजे तुमचा तालुका निवडायचा आहे. बघू शकता इथं इथं गावं, तुमचं गाव इथं नाव व्यवस्थित चेक करून नाव सिलेक्ट, गावाचं नाव सिलेक्ट करायचं आहे. तुमचं जे गाव आहे ते गाव सिलेक्ट करायचं आहे. गाव सिलेक्ट केल्यानंतर हे बघा अशा प्रकारे ही लिस्ट ओपन होते. ज्या इथं काय M F M F gender दिले, ज्यांच्यासमोर हे एम एफ एम मेल फिमेलचे जेंडरचं ते दिलेले आहे, त्यांचीच फक्त के वाय सी झालेली आहे. तुमच्यासमोर जर असं दिसत नसेल तुमची के वाय सी झालेली नाही. तुम्ही बघू शकता हे ब्लँक आहे इथं.
बघू शकता. हे बघा, ह्या चार नंबरच्या नावाच्या पुढे इथं कोरं दिले आहे, म्हणजे यांची के वाय सी झाली, यांना पी एम किसानचा एकोणावीसवा हप्ता हा मिळणार नाही आणि नमो शेतकरीचा पाचवा सहावा जो हप्ता आहे तो मिळणार नाही. अशा प्रकारे यांना हा हप्ता मिळणार नाही. तुमची के वाय सी झाली आहे, तुमचं असं नावासमोर असं एम एफ दिसेल म्हणजे तुमची के वाय सी झाली आहे. हे बघा, भरपूर जणांच्या समोर हे ब्लँक म्हणजे कोरं आहे, त्यांची के वाय सी झाली नाही, त्यांना हप्ता मिळणार नाही. तात्काळ तुम्ही अशी अशाच प्रकारची प्रोसेस फॉलो करून तुम्ही चेक करू शकता तुमच्या नावापुढे हे कोरं आहे का आलेलं आहे, अपडेट झालेले आहे. जर नसेल तर तुमची के वाय सी पूर्ण करून घ्या तात्काळ, आज उद्या. तरी मित्रांनो, असेच नवीन नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल नोटिफिकेशनला क्लिक करून ठेवा, जेणेकरून आपला व्हिडिओ तुमच्या जवळ सर्वात अगोदर पोहोचेल आणि अशीच महत्त्वाची अपडेट तुम्हाला मिळत राहील. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.